हे अजून मागे मागे मयूर मागे अजून चला अजून मागे अजून मागे इकडे तुम्ही भिंती भिंतीपासून लांब व्हा, भिंतीपासून दिवार घ्या.
भिंत पाडणार आहे ना, मागे या.
हो इकडे दादा, ती भिंत पडेल अंगावर.
नाकामध्ये माती गेली.
आधी अ, कुर्ला अ, कुर्ला अंधेरी लिंक रोडचं रुंदीकरण, आता साकीनाका कुर्ला रस्त्याचं रुंदीकरण. प्रत्येक वेळी तुम्हाला जेसीबीवर का चढावं लागतंय?
आपण पाहिलं असेल, गेले अनेक वर्ष कुर्ला अंधेरी हा रस्ता सुधारला नव्हता, रुंदीकरण झालं नव्हतं. परंतु लोकांनी विश्वास ठेवल्यानंतर सर्वात पहिलं प्राधान्य दिलं की चांदिवलीतील रस्ते चांगले झाले पाहिजे आणि रस्ते चांगले करत असताना महानगरपालिकेच्या नियोजन विभागाने जे नियोजित केलेले रस्ते आहेत तेवढे रुंद पण झाले पाहिजेत. म्हणून सर्वात पहिला कुर्ला अंधेरी घेतला, तो आपल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडतो म्हणून तो सर्वात पहिलं प्राधान्य दिलं. त्याचबरोबर मी ज्या विभागात गेले अनेक वर्षापासून राहतो त्या विभागातील लोकांचा आशीर्वाद, प्रेम माझ्या डोक्यावरती आहे आणि म्हणून तो रस्ता हा रुंदीकरण झाला पाहिजे. तो बावीस तीस फूट होता, तो चव्वेचाळीस फूट करण्याचा प्रयत्न केला आणि तो रस्त्याची पाहणी केली असता माझ्या असं लक्षात आलं की साकीनाका जंक्शन ते कुर्ला स्टेशन याला जोडणारा जो हा रस्ता आहे, पाईपलाईन रस्ता, हा चव्वेचाळीस फूट रुंद आहे. महानगरपालिकेच्या नियोजन विभागामध्ये हा चव्वेचाळीस फूट दाखवलेला आहे, कागदावरती होता, परंतु लोकांच्या सेवेसाठी, लोकांसाठी तो रस्त्यावरती नव्हता. म्हणून माझ्या विभागामध्ये हा रस्ता साकीनाका ते कुर्ला स्टेशन, साकीनाका विभागातील लोक असतील, चांदिवली विभागातील लोक असतील, या कुर्ला स्टेशनला जोडणारे कालिना विधानसभा असेल, कुर्ला विधानसभा असेल, या लोकांना कुर्ला स्टेशनला ये जा करण्यासाठी हा रस्ता अत्यंत गरजेचा होता. परंतु हा रस्ता रुंदीकरण होत नव्हता, प्रशासन झोपा काढत होतं. म्हणून प्रशासनाला जागं करून, प्रशासनाला विश्वासात घेऊन ह्या रस्ता रुंदीकरणाचं काम बाधित गाळाधारकांना विश्वासात घेतला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना मोबदला दिला, त्यांना जागा पाहिजे असेल तर जागा देण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने सुविधा देऊन गाळेधारकांना पण विश्वासात घेऊन महानगरपालिकेला बरोबर घेऊन हा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपण जे विचारलं की जे सी बीवरती का चढावं लागतं, प्रशासनाला मनोबल देण्यासाठी, प्रशासनाला बरोबर घेऊन चालण्यासाठी आणि प्रशासनाची जिम्मेदारी त्यांना दाखवण्यासाठी जे सी बीवर चढून माझं स्वतःचं जे कर्तव्य आहे, लोकांनी जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास वाढवण्याचं काम करतोय.
अ, या अंधेरी जे या अगोदरची वाहतूक कोंडी होती त्याचं रुंदीकरण झालंय, तिथे कमी होईलच. पर्यायी रस्ता कुर्ल्याकडे कुर्ल्याकडे जाण्यासाठी
सर्वात अतिशय महत्त्वाचा, गोरगरिबांना आपल्या घरापर्यंत वाहतुकीत अडथळा न येता पायी चालत जर बोलायचं बोललं तर कुर्ला स्टेशन ते साकीनाका जंक्शनपर्यंत पंधरा ते वीस मिनिटापर्यंत पायी चालत जाऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून हा रस्ता कुर्ला स्टेशन ते साकीनाका जंक्शनपर्यंत गोरगरिबांना रोज आपल्या पोटासाठी नोकरीवर जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, या दृष्टिकोनातून हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच गोरगरिबांच्या भावना घेऊन या ठिकाणी हा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे.
अ, कुर्ला अंधेरी लिंक रोड, आज साकीनाका कुर्ला लिंक रोड.
जेसीबी पे चढ़ने का मतलब है कि मेरे महानगर पालिका अधिकारी को साथ में मैं हूँ. लोगों को मालूम होना चाहिए कि अपना विधायक अपने विकास के लिए हमारे साथ में है, बी एम सी के अधिकारी को लेकर साथ में काम कर रहे हैं और यहाँ के जो गाला धारक है उनको भी विश्वास में लेके उनके मन के अंदर जो सपना है वो जो महानगर पालिका हो, Maharashtra शासन हो, इनके तरफ से जो सुविधा चाहती है उनको विश्वास में लेके ये रास्ता रुंदीकरण का काम कर रहा हूँ. और ये कुर्ला अंधेरी का रास्ता पूरा होने के बाद पाइपलाइन हा रास्ता साकीनाका जंक्शन से कुर्ला स्टेशन तक है. मैं जब काजूबाड़े का रास्ता रुंदीकरण किया उस वक्त प्लान पे देखा तो ये रास्ता साकीनाका जंक्शन से कुर्ला स्टेशन तक है. ये गोरगरीब लोगों को कुर्ला स्टेशन तक वाहतूक में रुकने की ज़रूरत नहीं है, यहाँ पे चल के आ सकते हैं. जो रिक्शा से आने के लिए उनको आधा घंटा लगता है, वही चल के आने के लिए उनको पंद्रह से बीस मिनट लगेगा. इसलिए ये रास्ता गोरगरीब के लिए, मेरे रहने वाले लोगों के लिए, जिनका विश्वास, जिनका आशीर्वाद मेरे सर पे है, उनके दिल में रहने के लिए ये रास्ता बनाना बहुत ज़रूरी था. इसलिए आज महानगर पालिका अधिकारियों को साथ में लेके जेसीबी में खड़ा रह के रास्ता रुंदीकरण का काम कर रहा हूँ.